मग लोकांना वाटतं की ही किती मातीचं तर आहे या, अशी लोक विचारतात म्हणतात तर एवढं माग आहे का, पण त्या मातीला किती मेहनत आहे. आता तो गु तो गु कलक गुजरातचा माठ आहे तो उभा, हा पंढरपूरचा आहे, किंवा अहमदाबादचा आहे. टिकेल आपल्या टिकवण्यावर आहे. राग आला पटलं की फुटला. <laughs> बायकांनी माती केली की मग त्या गाड्यांनी ते काम करायचं असतं. गडी नाहीत माती करत आमच्यात. आमच्या काळासारखी पिढी नव्हती. आम्ही सासूच्या पुढं नव्हतो, सासू बस म्हणाल तिथं बसायचो, उठ म्हणाल तिथं उठत होतो. तशी आताची पिढी बस करणार आहे का बरोबर?
उन्हाळा आला की आठवण होते ती माठाची. उन्हाळ्यातली तहान माठातलं थंडगार चविष्ट पाणी पिल्यानंतरच जाते. त्यामुळे उन्हाळ्याची चाहूल लागली की गेल्या वर्षी पोटमाळ्यावर ठेवलेले माठ पुन्हा काढले जातात किंवा गेल्या वर्षीचा माठ फुटला असेल तर नवीन आणला जातो. उन्हाचा पारा यंदा चांगलाच चढलाय. माठ खरेदी करण्यासाठी गर्दी देखील वाढू लागलीये. निरनिराळे आकार आणि रंगसंगतीच्या माठांनी बाजारपेठा सजल्यात. ऐकूयात माठ बनवणाऱ्या आजीबाई या व्यवसायाबाबत काय सांगतायत.
सुभद्रा भरत बावधनकर. ते पिढी आमच्या आता जसं पिढीनं पिढीतच आहे आमची, तर तिसरी पिढी कुंभारकामाचा. सगळं म्हणजे जे लागतं गिरायकांना ते बनवतो आम्ही. पंती, बोळकं, अशी वायंडी, माठ हे सगळं बनवतो. मग लोकांना वाटतं की ही किती मातीचं तर आहे या, अशी लोक विचारतात म्हणतात तर एवढं माग आहे का, पण त्या मातीला किती मेहनत आहे. माती व वा आणायची, गाळायची, डवळायची, त्याच्यात पाणी ओतून परत इथनं उचल तिथनं हाताने कालवायची आणि मग ते काम करायचं त्याचं. म्हणल्याच्या नंतर ते थोडी मेहनत आहे का त्याची. मग आम्ही सर्व गिरायकाला म्हणतो तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर पटलं घेऊ नका. आमच्या जे भावात आम्हाला पैसे मिळले तर आम्ही देणार ना, का नुसतंच देऊन शिने आम्ही काही नुसतंच हे करायचं, कष्ट करायचं का? हां, पहिली माती जर करायची असली तर मग माती वाळ्या घालायची, मग परत दुसरं माती वाळत तर दुसरं काम करायचं, राग गाळायची, भुसा गाळायचा, लीद गाळायची, हे गाळून शिनी ठेवायचं. मग ती माती वाळली की मग तिला परत गाळायची चाळणीनी, ती गाळून शिनी परत ते माझी ते करायची, तिथं आणून टाकायची, तिथून आणून त्यात ग गमिल्यातनी भिजाय घालायची, त्यात पाणी वतायचं, मग ते परत चाळणीतनं काढायचं, मग ते खडे बाजूला होत्यात, माती सगळी बाजूला जाते. मग त्याच्यात ते भुसा आम्ही ग गाळलेला भुसा, राख, लीद हे सगळं टाकायचं. ते जर हाताला लागलं तर काढायचा, नाही तर मग ते भांडं तडकतं ये, तो खडा जळा भाजला की असं होतं. मग जर ते कच्चं असलं तर त्याची माती करतो आणि भाजलेलं असलं तर फेकून द्यावं लागतं. थोडंफार जर असलं असं ओलीचा टसपरा बिपरा निघाला तर त्याला एमशील लावतो आम्ही, पण जास्त असलं तर मग नाही एमसील लावता येत, असं होतं. पुढची पिढी नाही सा आम्ही सांगू शकत नाही पुढच्या पिढीचं. हां, आता आमचीच पिढी करत नाही म्हणल्यावर पुढची पिढी काय करणार आहे त्यांची. आता का पहिली का बाप करायचं त्यावेळेला करायचे, पण आता नाहीत करायला मागत. जोपर्यंत त्यांचे वडील करायचे ना, मग वडील कुठं बाथरूमला म्हणा याला म्हणा गेले की पटकिनी बसणार चाकावर, कुठं पंती उतर, कुठं बोळकं उतर, असं करायचे. पण आता नाही करायला मागत, आता नाही करत. आता कोण करणार आहे? मग आपण ती जाणार, डुबणार आता ही पिढी. मग हे विकत आणून विकणार. आता आम्ही कसं विकत आणून विकतोय तसं विकत आणून विकणार ते. पुण्यामध्ये प एक नव्या पेठेत कुंभारवाडा आहे, पण ते बनवत नाही आहेत, विकतच आणतात ते. प पंढरपूर, बार्शी, अहमदाबाद इकडून आणतात. नाही गुजरातवरनं, कलकत्ता. आता तो गु तो गु कलक गुजरातचा माठ आहे तो उभा, हा पंढरपूरचा आहे, ह्यो अहमदाबादचा आहे. पण आपलं ह्या मातीचा, काळ्या मातीचा. मग याच्यामध्ये जर राग भुसा असतो त्या मातीत काही नसतं, नुसती माती असते ती. थंड होतं, नाही होत नाही असं नाही, पण ह्या माठासारखं पाणी बी चवीला लागत नाही आहे. टिकल आपल्या टिकवण्यावर आहे. राग आला पटला की फुटला. <laughs> कुंभाराशिवाय कोणच फिरवत नाहीये. ते प कुठं पण ते म्हणजे माती बिती घेऊन चिनी बायकांनी माती केली की मग त्या गाड्यांनी ते काम करायचं असतं. गडी नाहीत माती करत आमच्यात. मग बायकांची माती करायचं काम असतं, पुरुषांचं चाकावरचं काम असतं. हां, आणि भट्टी वाजायच्या वेळेला मग ते जेवढी माणसं असतील कमीच, उचल साचेलला तेवढी कमीच असतात. भट्टी लावायच्या वेळेला, काढायच्या वेळेला असे ते बारीक निरीक माल असतो. मोठ्या मालाला नाही रचायला भट्टी वेळ लागत, पण बारक्या मालाला ह्या असा माल असला ना मग वेळ लागतो अशा मालाला. आता सारखी पिढी नाही आहे आमच्या काळातली. आमची काय आताची पिढी कशी आहे म्हणलं, आमच्या काळासारखी पिढी नव्हती. आम्ही सासूच्या पुढं नव्हतं, सासू बस म्हणाल तिथं बसायचं, उठ म्हणाल तिथं उठत होतो. तशी आताची पिढी बस करणार आहे का बघ बरं? काय का त्यातलं म्हणजे हे पाणी बाधत नाहीये, त्रास होत नाही या पाण्याने. फ्रीजच्या पाण्याने कसा त्रास होतो, लगेच सर्दी होती, खोकला येतो, तसं यातलं होत नाहीये. एका लाखाला लाख लाख दोन दोन लाखाचा व्यवहार, शिक्षण काहीच नाही तर अंगठा बहादूर आहे. ते बरोबर येतं लक्षात पटापटा. आमची पोरं म्हणतात की आमच्यापेक्षा आम्ही शिकून शिने आम्हाला हिशोब येत नाही, एवढी आमच्या पटापटा करते. हा, एक माठ सांगते काय दहा वेळा येतो हातात, दोन दिवस लागतात वीस माठाला. वीस माठ बनवायचे म्हणले ना की दोन दिवस लागतात. आज आता आज बनव, आता बनवलाय, त्याला वाळून द्यायचा, मग त्याला परत ग ठोकायचा, टोकून चिनी परत तिथं बाहेर नेऊन ठेवायचा, बाहेरनं परत आत आणायचा, आतनं परत त्याला परत ठोकायचा, ठोकून परत ते गुळगुळीत करायचा आणि गुळगुळीत करून मग त्याला बा हे करायचं, बाजूला ठेवायचा. म्हणजे एक माठ दहा वेळा हातात येतो भाजेपर्यंत.
नुकसान जाय ते सगळे आपल्याच नसतात. वीस जर केले तरी आपल्याला अठराच हाताला लागतात, दोन आपले नाही धरायचे. तर माती मातीचं जर असलं तर कामाला येतं, असं भाजलेलं असल्यावर कामाला येत नाही, त्याचं फेकूनच द्यावं लागतं ते, काहीच नाही होत.
त्याचं काहीच होत नाही.
हा चारशेला आहे, त्याच्यात अठरा लिटर पाणी बसतं. तो पंधरा आहे, बा प दहा आहे पुढचा. नळाशिवाय घेतच नाही, येतात पण ते लय पाडून मागतात. तर आम्ही चारशेला सांगितलं की मग म्हणतील द्या दोनशेला, कसं देऊ आम्ही? राम त्याला काय त्याला काही होत नाही आहे, ते कवर बी चालूच शकतं, फक्त ठेवण्याची मेहनत मेहनत घ्यावी लागते आपल्याला. वर्षानुवर्ष म्हणलं तरी ते विकू शकतो. एखाद्या माठामागं शंभर निघतात, एखाद्या माठामागं दीडशे निघतात, एखाद्या माठामागं एकशे ऐंशी मिळतात, असं आहे.